नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. काल पिंपरी चिंचवड येथून काल एक मोठी बातमी समोर आली होती. भोसरी चऱ्होली वडमुखवाडी अलंकापुरम रोडवरती काल नितीन गिलबिले यांची डोक्यात गोळी घालून जे आहे ते हत्या करण्यात आली होती. त्याच घटने त्याच घटनास्थळी आपण आलो आहे. माझ्या याच पाठीमागल्या साईडला जर तुम्ही पाहत जर असाल तर हेच घटनास्थळ आहे आणि याच घटनास्थळावरती काल संध्याकाळी सहा सव्वा सहाच्या सुमारास जे आहेत ती या ठिकाणी दोन फायर करून जे आहेत ती नितीन गिलबिले यांची हत्या करण्यात आली होती. परंतु आपण थोडी प्रस्ताविक आपण घेऊया. हा जर रस्ता जर जर पाहिला तर आपण हा चरोलीतून खडीमशीन रोडवरून हा जयगणेश साम्राज्याला रस्ता जातो आहे आणि याच हा हा वर्दळीचा रस्ता आहे आणि याच वर्दळीच्या रस्त्याला लागून या ठिकाणी हे छोटंसं या ठिकाणी ज्या मोठ्या ज्या कंटेनर पार करतात त्या कंटेनर पार करतात त्याला लागूनच या ठिकाणी हा वेटच हा जो हा स्पॉट आहे. या ठिकाणी एक फॉर्च्युनर गाडी होती. त्या फॉर्च्युनर गाडीमधून या ठिकाणी एक ब्लॅक कलरची फॉर्च्युनर होती. पोलिसांकडून असा अंदाज वर्तवला वर्तवला गेला होता की जी ब्लॅक कलरची जी फॉर्च्युनर गाडी आहे त्याच्यातूनच काही काही जणांनी नितीन गिलबिले यांच्यावरती हा गोळी झाडल्याचा जो आहे तो प्राथमिक अंदाज वर्तवला जात होता. त्याच्यामध्ये जे आहेत ते सध्या पोलिसांनी दोन संशयित आरोपी जे आहेत ते ताब्यात घेतले होते. त्यांची देखील सध्या आत्ता कसून चौकशी सुरू आहे. परंतु जे घटनास्थळ आहे या घटनास्थळावरती आज आपण आलो आहे. खरं तर या पाठीमागची पार्श्वभूमी जर आपण जर तसं जर बघायला गेलं तर अमित अमित पठारे असतील आणि जे विक्रांत ठाकूर असतील आणि हे गिलबिले असतील, हे तिघही जिवलग मित्र होते आणि हे जिवलग मित्रातूनच एका मित्राची जी आहे ती हत्या करण्यात आली आहे. परंतु या हत्येच्या मागचं जे आहे ते कारण अजून सध्या समोर आलेलं नाही आहे. परंतु सध्या आता पोलीस तपास करतायत, दिघी पोलीस तपास करतायत. परंतु प्राथमिक असा एक अंदाज वर्तवला जातो की हे तिघही मित्र होते आणि तिघांचे काही व्यवहार देखील होते. त्या व्यवहारातून ही हत्या करण्यात आल्याचं देखील बोललं जाते. परंतु असंही बोललं जाते की या ठिकाणी जे अमित पठारे आहेत त्यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून जे गिलबिले आहेत त्या गिलबिलेंना या ठिकाणी गाडीमध्ये बसून आणलं आणि या ठिकाणी ते त्यांचे काही शाब्दिक वाद झाले आणि त्या वादावरूनच वादावरूनच या ठिकाणी जे आहेत ते नितीन गिलबिले यांचा जो आहे तो खून करण्यात आल्याचा या ठिकाणी आपल्याला घटना जी आहे ती घडलेली सध्या पाहायला मिळून येते. परंतु या सर्व प्रकरणाशी पिंपरी चिंचवड शहर शहरातील जे आहेत ते पोलीस जातील, याचा तपास करतील. नेमकं नितीन गिलबिले यांचा खून कोणत्या कारणाने केला आहे याची कारणं जी आहेत ते सध्या आता पोलीस शोधत आहेत. परंतु सध्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सध्या काल दिवसा ढवळ्या जे आहे ते या ठिकाणी खून करण्यात आल्याची जी आहे ती घटना घडलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. तसं पाहिलं जर गेलं तर आपण पुणे शहर आणि पुणे शहरामध्ये जे आंदेकर गँग आहे या गँगची सध्या आपण बघतोय सर्वत्र चर्चा आहे. परंतु पुणे शहरासह पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील अशा गँगवार सध्या आता वाढत चालत आहेत. परंतु पोलिसांनी देखील सध्या आता याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अशा ज्या घटना आहेत त्या ज्या फायर करून एखाद्याची जी हत्या करण्यात आली अशा घटनाला देखील आळा बसणं खूप महत्त्वाचं आहे. परंतु या सर्व प्रकरणामध्ये जे आहे ते सध्या आता दिघी पोलीस या जो काही काल हत्या करण्यात आली या सर्व प्रकरणामध्ये दिघी पोलीस अजून तपास करतायत. नेमकी गिलबिले यांची हत्या कोणत्या कारणाने झाली आहे, कोणत्या नाही आहे, या सर्व प्रकरणाची दिघी पोलीस तपास करतायत. परंतु या सर्व प्रकरणाची अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला आमच्या यूट्यूबवरती तुम्ही पाहत जर असाल तर यूट्यूबवरती सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पेजला पाहत असाल तर पेजवरती फॉलो करायला विसरू नका. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.